कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनची आवक घटली, दरवाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांचा माल साठवण्यावर भर. बुलढाणा जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सध्या सोयाबीनची आवक लक्षणीयरित्या घटल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. खुल्या बाजारात सोयाबीनला अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकरी वर्ग संभ्रमात असून दरवाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीऐवजी साठवून ठेवणे पसंत केले आहे. सध्या खुल्या बाजारात सोयाबीनला प्रति क्विंटल चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपये इतका दर मिळत आहे. मात्र उत्पादन खर्च, मजुरी, वाहतूक आणि खतांच्या वाढलेल्या किमती पाहता हा दर अपुरा असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे बाजार समित्यांमध्ये पूर्वीची गर्दी ओसरली असून अनेक ठिकाणी शुकशुकाट जाणवत आहे.
सध्या शेतकऱ्यांचा माल निघाला तेव्हापासून साधारण आज डिसेंबर महिन्यापर्यंत बाजार समितीमध्ये जवळपास सोयाबीनचे भाव त्रेचाळीस चौवेचाळीसपासून सत्तेचाळीसशे या भावामध्ये विकत आहे. आणि शेतकऱ्यांचा जो माल आहे त्या शेतकऱ्यांना लागलेला जो खर्च आहे शेतीमधला आणि विकलेल्या मालाचे पैसे याचा त्यांचा ताळमेळ बसत नाही आहे, त्यांचा खर्च निघत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या माल विक्रीचा थांबवलेला आहे. त्यांची आशा आहे की व सोयाबीनचे भाव वाढतील. त्याचप्रमाणे जागतिक बाजारपेठेमध्ये जे सोयाबीनच्या माल जाण्याचे जे निर्यातीचं धोरण आहे त्याच्या उदासीनता हा एक मोठा कारण आहे. त्यानंतर जवळपास नाफेडची जी खरेदी सुरू झालेली आहे, नाफेडचे भाव आणि बाजार समितीच्या भावात चार पाचशे रुपयाची तफावत दिसत असली तरी बाजार समिती सोडून नाफेडमध्ये सगळं शेतकरी जाऊ शकत नाही, कारण की त्यांना तो माल तिथं विकायचा म्हटल्यानंतर त्यांचा एक दर्जा ठरलेला असतो. एफ ए क्यू क्वालिटीचा माल हा प्रत्येक शेतकऱ्याचा नाही आहे, त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला तिथं माल विकणे शक्य नाही. त्यामुळे शासनाचे भाव त्रेपन्नशे काही रुपये असले तरीही शेतकरी तिथं जाण्यास तयार नाही आहे, कारण की सगळ्या शेतकऱ्यांचा माल त्या प्रतीचा उच्च दर्जाचा नसल्यामुळे त्यांना विक्रीकरता अडचणी निर्माण होतात. त्या या सर्व कारणामुळे बाजार समितीमधली आवक सोयाबीनची वगैरे घटलेली आहे.